चाल मग परमीला, येतो मग आम्ही. हं? येतो. हं, नेऊन देतो आता मी लीच्या घरी आणि मी माझ्या तिकडून तिकडे मग अं, अमरावतीला चालली जातो माझ्या घरी. हं? आता काही काळजी करू नको, अजिबात टेन्शन घेऊ नको आता पोरीचं. सगळं मायावर सोपून दे, देवावर सोपून दे, सगळं काही चांगलं होते तिथं.
आई, मी येईल नेऊन सोडतो.
तू काय घराला चालला काय?
नाही नाही, मी गाडीत बसून देतो. मला ऑफिस आहे, गाडीत बसून देतो मी. तिकडून तिकडे ऑफिसला चालला जातो.
असं, हां हां, बरं बरं, येतो मग. बस. हा हो, चांगली राहायचं मग प्रियंका, चांगली राहायचं आता. आता काही कोणी शिकायचा मोका नको देऊ. घरच्या लोकांना काही बोलू नको आता. त्याचं टुचुक टचक चालूच ठेवतो. चांगलं घर आहे ते, हं? चांगलं घर आहे, चांगली राह. मी काय बोलतो बाई? टचक टुचुक टचक टुचुक काय बोलतो मी? काही लावतो काय? माया माया मा- माती खोटं लावून राहिली का? माया मागा लावून राहिली खोटं? हं, टचुक टुचुक टचुक टुचुक काहीच बोलत नाही मी त्याले. तेच मला डोसण्या मारत राहतात. ते बोलतात, त्याचा अधिकार आहे तर. तू काय रे वा? हां, आपण च- मू करा तोंड वाटते का तुझं? नाही बोलली तर काय होते? सुनायच ना. हां, म्हणजे ते ना आपल्या अंगावर शेंदे फेकलं तर कचरा. बरं आहे, बरं आहे, तू राय मुकी. ते स्वभाव अलग, माय स्वभाव अलग. हम्म परमीला मुकी राय. सांगितलं ना तुला, टेन्शन नको घेऊ पोरीचं म्हणून. हाय, मी बरोबर करतो. एकदम चुप. जातो आता आम्ही. पोरीला हसून हसून बिदा कर, बोलू नको तिला आता. चालली ना ते. काळजी वाटते बाई, मायचं मन आहे म्हणून. अजिबात नको काळजी करू. जगाच्या पाठीवर तूच माय आहे, तुला पोरगी आहे काय? मला नव्हती का पोरगी? हं? माझ्या पोरीचा संसार कसा झाला होता? झाला ना सगळं चांगलं? त्या पोरीचे चांगलं होते. आपले लिंब आहेत ना बाई आपल्यापाशी, सगळे असर करतात ते. चाल तू मुकाट्यानं फक्त. हो आत्या, चला.
अं, आपल्या घरी कधी आहे ती आरत्या होम कधी आहे आपल्या घरी?
उद्या आहे ना जी आपलं, उद्या आहे ना. उद्या आपल्या घरी होम पेटतात, आरत्या लागतात, नवमीच्या आरत्या आहेत आपल्या तुळजा भवानीच्या.
असं असं, उद्या आहे काय? असं असं, काही हरकत नाही. अं, काय म्हणते तू म्हणे या घरी या घरी काय म्हणत काय होती?
हा, म्हटलं सामान आणून द्या ना मला. उद्या नऊ पोरी नऊ कन्या जीव घालायला लागतात, होम करायला लागते, आरत्या लावा लागतात, सामान आणून द्या मला. ते बोलत काही कामात नाही पडत, तुम्हीच आणून द्या.
बरं बरं, देतो ना आणून. हो देतो. सांग काय काय आणायला लागते सांग.
तर छान लिस्ट करून ठेवली मी तिला. मग सांगलं, तिनं लिस्ट करून ठेवली. देते मग तुम्हाला जरा भैया देते ते. मग त्याजी म्हटलं सांगा बरं आता.
काय झालं आता?
सांग आता प्रियंका नाही आ देवीच्या आरत्या लागतात, कुलदेवतेच्या कुलस्वामिनीच्या आरत्या लागतात, घराची सूनच नाहीये. कसं वाटून राहिलं पा बरं.
आता काय करू शकतो आपण त्याला? हं? ते तिनं असं वागल्याच्या त्यांना नेऊन घातलं. ती चांगली राहिली असती, आपण तिला चांगलंच वागून राहिलो होतो. हे बाई, मनात काही आणू नको. ठीक आहे, समजा समजा की ती बिमार आहे, ती आईच्या घरी गेली, काही असेल कारण, असं समजून चाला. जे होते ते चांगल्यासाठीच होते. आता तेच ते तेच ते विषय घरात घेऊ नका डबल डबल.
हो ते आहे म्हणा, चुकी सगळी तिचीच आहे. जाऊ दे आता काय, बरं जाऊ दे, काही विषय घेत नाही मी आता. मग सगळेजण मध्येच बोलतात. मग आणून द्या मग मला सामान आणून द्या, आरत्या गिरत्या लावून देतो. आत्या कोणीच नाही आहे घरात. तेच घर आहे कोणी नाही आहे म्हणतो. <coughs> आहे काय हो कोणी घरात? आ? अं, त्या जेठानीचं नाव काय आहे हो? छाया आहे. छाया आहे काय? छाया, ए बाई छाया, छाया, ए छाया, छाया, कोण आहे हो छाया? आता बाई बी अ, माय प्रियंका बाई तुम्ही बी? हो बाई, तुमची अमानत तुमच्या घरी वापस आणली. अ, हो हो ना, अचानक फोन नाही, काही नाही काही नाही. अं, या ना बाई. हं, चहा चहा घे कर, पाणी आण. चला बाई अंदर चला ना. हो हो चला ना अंदर. प्रियंका पाया लाग. हो आते. काय म्हणते आई, तुमची तब्येत कशी काय आहे? अं, माझी तब्येत एकदम चांगली आहे हो बाई, मस्त आहे. <laughs> चांगली आहे चांगली आहे. तू कशी आहेस? मी चांगली आहे, मस्त आहे मी. तुमची छाया ताई, तुमचं कसं काय आहे? माझी चांगली आहे ना प्रियंका, मस्त आहे बाई तब्येत माझी, मस्त आहे. आत्या तुम्ही प्रियंकाला आणलं, आता उद्या आमच्या घरी आरत्या लागतात नवमीच्या. हेच नव्हती घरी, आता सगळं झालं, आमचा परिवार पूर्ण झाला आता. खरंच चांगलं झालं तुम्ही आजच्या दिवशी आणलं तिले. हो बाई, आता मी इकडे चालली होती माझ्या घरी, म्हटलं चाल तुला नेऊन सोडतो तुझ्या घरी, मी तिकडून तिकडे जातो म्हटलं, म्हणून घेऊन आली तिले. हं? तर मग आता मी येतो, मग आता जातो मी आता, इथे आणून दे ना, मी जातो आता. कसं मला रात्र होईल ना मग जायला, म्हणून म्हटलं लवकर लवकर जातो, एकटीच आहो मी. नाही नाही थांबा ना आता, आता तर आल्या तुम्ही. नाही बाई तुम्हाला सुट्टी नाही बरं, तुम्हाला सांगतो दसरा आमच्याच घरी करा लागते. नाही बापा नाही, नाही बाई दसरा नाही तुमच्या घरी, दसरा नाही बापा, दसरा नाही. माझ्या लेकरं वाट पाहत असतील घरी, पोरगा असून फोनवर फोन येऊन राहिले मला. नाही आता तुमची आम्हाला तुमच्या घरी आणून दिली ना म्या. हं? नाही आता नाही. असं कसं बाई, हां उद्याच्या आरती तरी उद्या. माझ्या आई घरी आहे ना बाई आरत्या, माझ्या आई घरी आहे, मला जा लागते घरी, करते माई सून सगळं, मला काही काम नाही, पण तरी पाहिजे नाही का घरचा माणूस घरी. हं, आरत्या असल्या म्हणजे काय बाहेर आला लागते का? मावाच्या घरी नसते राहिली का मी प्रियंकाच्या घरी? तिथे बी नाही राहिली ना बाई मी. नाही राहत नाही बापा, मी राहत नाही, जा तुम्ही आता. पण आता थांबून गेले असं चांगलं वाटलं असतं. नाही हो बाई, येतोच ना मी, आठ दिवसांनी येतो मी. मग अं, येतो मी, मला काम आहे प्रियंका सांग, आठ दिवसांनी येतो मी, मग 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 राहीन लागत दोन चार रोज राहीन चांगली. बरं बाई, तुम्ही देवाचं नाव घेतलं आहे, मला थांबून घेतलं असतं, पण तुम्ही देवाचं नाव घेतलं, जास्त बोलता येत नाही. हो बाई हो हो जातो मी.
चला येतो मग बाई. हा येतो मग. हो बाई, तुम्ही आता देवाचं कारण सांगितलं, हं, काय म्हणू बाई तुम्हाला आता. या मग अशा वरच्या वर येत राहा. या पण हा, आता या भेटली या भाचीच्या भाचीचं घर आहे, लोकांचं घर आहे काय, येत जा ना भेटीले. अमरावती शेगाव काही दूर आहे का बाई? हो आता नक्की बाई, आता आणून दिलं मी तिले. हा चुकलं भुकलं तर पोटात घ्या. हो बाई, काही काळजी नका करू तुम्ही. तुम्ही मला फोन केला आणि फोनवर सांगितलं, माझ्या सगळं लक्षात आहे ते, काही टेन्शन नका घेऊ. हो येतो मग. हा येतो व छाया, काळजी घे बापा. आता कधी आहे तर मग? हा डोहाळे जेवण कधी आहे? आता दिवाळी झाली की? हो दिवाळी झाली की करून टाकू. असं काय, <laughs> या लागीन मग. त्याच्या अगोदरच येतो म्हणा मी भेटले प्रियंकाच्या. हो बाई, मग काय तर तुम्हाला बोलावं नाही का आम्ही? बापा पहिले आता आणा तुम्ही. या मग आता जा, उशीर होईन तुम्हाला, एकट्याच आहे तुम्ही. येतो बा प्रियंका, हे पाय चांगली राय. आ सगळे संग चांगली राय. लिंब आहेच आपले, हं? लिंब असर करतायतच बाई. सांगतो मला फोन करून लिंबाचा असर. येतो मग.
हो आत्या.
काय मग प्रियंका, आमची आठवण आली की नाही तुला एवढे दिवस?
अ हो ताई, तुमची आठवण येत होती मला रोज.
हा वाटलंच होतं मला. पाय मी म्हटलं की तुम्हाला तुम्हाला उचका लागून राहिला, तुमची आठवण प्रियंकाच काढून राहिली असेल म्हणून. पाहिलं आता वाटलं ना तुम्हाला खरं पटलं ना तुम्हाला माझं बोलणं?
म्हणजे काय झालं, मी नाही समजली.
अगं प्रियंका, त्या दिवशी आईला खूप उचक्या लागून राहिल्या होत्या. आई म्हणे कोण आठवण करते कोण आठवण करते, म्हटलं प्रियंकाच करत असेल. हो मली वाटे ना, मली वाटे ना तूच करत असशील म्हणून. <laughs> तू आई तब्येत गिब्येत कशी आहे हो बाई? ते भाऊ कसं काय आहे? नोकरी गिकरी चांगली चालू आहे त्याची आता?
हो हो, सगळं चांगलं सुरू आहे. आईची तब्येतही चांगली आहे, माझ्या भावाचंही चांगलं सुरू आहे.
असं काय, <laughs> चांगलं आहे, चांगलंच पाहिजे. नमस्कार माझ्या सगळ्या बहिणीला. आता हा व्हिडिओ जास्त समोर मी करत नाही मोठा, कारण की तुम्हाला माहिती आहे आज महाअष्टमी आहे आणि उद्या महानवमी, तर त्याच्यामुळे सर्वांच्या घरी आज कन्याभोजन आणि होम हवन आहे. त्याच्यामुळे आज थोडीशी घाई गडबड सगळ्यांच्या मागे आहे. माझ्या पण मागे आहे आणि तुमच्या पण मागे असणारच ताई. जास्त मोठा करण्यात काही वेळ वाया घालायला परवडत नाही, त्यापेक्षा उद्या शांततेत मोठा करू आणि उद्या जर नाही आला तर परवा, नाही आला तरी तेरवा येतेच. <laughs> तसा प्रयत्न करतेच आम्ही उद्या टाकायचा. तर तुम्हाला सर्वांना अष्टमी, नवमी आणि दसऱ्याच्या पण ॲडव्हान्स दसऱ्याच्या शुभेच्छा. हां, दसऱ्याच्या पण खूप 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 शुभेच्छा. असंच आमच्यासोबत राहा, असंच आम्हाला प्रेम देत राहा ताई. खूप छान रिस्पॉन्स तुम्ही देत आहे, मला खूप छान वाटत आहे. मला मला सगळ्या बहिणी भावाचं प्रेम पाहून मला खूप छान वाटत आहे. तर असंच पटापट पटापट चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटतात आमचे. तर आता आमची प्रियंका आली घरी, आता ती कशी वागते, काय वागते आणि जादूची लिंबा, नेमकं जादूच्या लिंबाचा काय प्रकार आहे हा, हे सर्व पाहण्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब नक्की करावं लागेल. आणि आता त्याचा उ- याचा पु- पुढचा भाग उद्या शक्यतो उद्या टाकायचा प्रयत्न करतेच करते, पण नाही टा आला तर परवा, आणि परवा ते येतेच आहे ना, परवा दसरा आहे तर येतेच, आणि नाही तर झालं तर मग तेरवा तर नक्कीच येते. तर चला, कंटिन्यू आमच्या चॅनल बनून राहा, आमच्या व्हिडिओला लाईक करत राहा आणि आता तोपर्यंत काळजी घ्या.